आंबेगाव तालुक्यातील पूर्व भागातील खडकवाडी येथील रभाजी भाऊसाहेब सुक्रे यांच्या घरी दुपारी दोन ते तीनच्या दरम्यान चोरी झाली. यावेळी शेतकरी घरापासून दोनशे फूट अंतरावर कांदा चाळीत कांद्याच्या गोणी भरण्यात व्यस्त असताना दुपारी दोन ते तीनच्या दरम्यान चोरी झाली असून यामध्ये अंदाजे घरामधून सोने रोकड रक्कम चोरीला गेली असल्याचा अंदाज यामध्ये अंदाजे घरामधून सोने रोकड रक्कम चोरीला गेला असल्याचा अंदाज असून चोरट्यांनी घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून कपाटाचे कुलूप तोडून चोरी केली असल्याची माहिती दिली. यावेळी माजी सरपंच अनिल शेठ डोके, पोलीस पाटील संपत डोके, तंटामुक्ती अध्यक्ष एकनाथ सुक्रे उपस्थित होते. पारगाव पोलिसांकडून तपास सुरू आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी समीर गोरडे, आंबेगाव.
आज आज दुपारी दोन वाजता या ठिकाणी खुरावस्ती खडकवाडी या ठिकाणी रबाजी भाऊसाहेब सुक्रे यांची या ठिकाणी दुपारी कुलूप तोडून चोरी झाली आणि या ठिकाणी हे सगळं तोडलंय. हे सगळं तोडून या ठिकाणी त्यांचे दोन तोळ्याचे डाग आणि तीन हजार रुपये या ठिकाणी चोरट्यांनी चोरून नेले. आणि हे कुलूप आता तुम्ही पाहताय, हे कुलूप तोडून या ठिकाणी त्यांची चोरी झाली. ते बाजूलाच दोनशे मीटर अंतरावरती वखारीमध्ये कांदे भरण्याचं काम करत होते. सगळे कुटुंब त्या ठिकाणी कांदा भरत होते आणि ज्या वेळेला तहान लागली, पाणी प्यायला पोपट सुक्रे त्यांचा मुलगा या ठिकाणी आला, त्यावेळेला पाहिलं तर या ठिकाणी चोरी झालेलं त्याला आढळून आलं. त्यामुळं सगळ्यांना विनंती आहे की आपण दुपारी घराच्या पासून बाजूला जात असताना नेहमी लक्ष द्या, कारण की आज तुम्ही पाहिले दोन तोळ्याचे डाग चोरी झाल्याच्यानंतर शेतकरी आधीच या ठिकाणी मेटाकुटीला आलेला आहे, कांद्याला बाजारभाव नाही आणि तेच कांदे भरण्यासाठी शेतकरी त्या ठिकाणी गेले होते आणि त्यांची या ठिकाणी चोरी झाली. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण शेतापासून घर जर बाजूला असेल तर घर लावून त्या ठिकाणी कुठं जाऊ नका, कृपया करून सगळ्यांना ही विनंती. या ठिकाणी पारगाव पोलीस स्टेशनचे लोकरे साहेब या ठिकाणी आता थोड्याच वेळात या ठिकाणी येत आहेत आणि या ठिकाणी तशी आम्ही फोनवरती पोलीस पाटलांनी कंप्लेंट देखील नोंदवलेली. या ठिकाणी साहेब लोक येतील, परंतु सगळ्यांना विनंती आहे की आपण कुटुंब जगत असताना आपण नेहमी घराकडं बाजूला जात असताना घराकडे लक्ष द्या, ही कृपया करून आपल्याला सगळ्यांना विनंती.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.